राहिलेलं नाही. आणि कार्यक्रमाच्या सुरुवातीलाच ज्यांची खरोखर डॉक्टर पदवी ही असल्याचं शोभेचं नाही, तर ते त्यांच्या अभ्यासातून सिद्ध झालं आणि नुसतं नाव दीपक नाही, ते त्यांच्या वाणीतून सिद्ध झालं. त्यांच्या पवारांच्या मांडणीनंतर फक्त अनुमोदन देण्याचंच काम आता आम्ही पुढाऱ्यांना उरलंय असं म्हटल्यास चुकीचं ठरणार नाही. त्यामुळे हा निर्णय आता मला दोन प्रश्न विचारला जातात सर्वसाधारण. पहिले विचारला, दोन जण एकत्र दोन बंधू आल्यावर स्थानिक स्वराज्य संस्थेत तुम्ही सोबत राहणार का? आता हा कुठेतरी बाजूला ठेवून पाच तारखेच्या मोर्चात तुम्ही सहभागी होणार आहात का? आता या हा मोर्चा जो आहे निघतोय तो चांगला आहे, त्याचं स्वागतच आहे. कारण सोळा तारखेला एप्रिलला हा जी आर आला आणि सतरा तारखेपासून काँग्रेस पक्षाने प्रांताध्यक्ष या नात्याने मी मांडलेली याची जी भूमिका आहे ही सर्व नागरिकांनी, भाषा क्षेत्रात कार्यरत सगळ्या संस्थांनी आणि सर्व राजकीय पक्षांनी याचा विरोध केला पाहिजे. ही एप्रिल पासूनची जी भूमिका आहे या भूमिकेचा आज कुठेतरी त्या साकार होत असताना, आणि हे काही सर्वांनी मिळून करावंच काम आहे, कारण भाषा रक्षणाचं अर्थात संस्कृती रक्षणाचं एक काम आहे. हा लढा जो आहे हा संस्कृतीचा लढा आहे आणि या संस्कृतीचा लढा आपण सर्वांनी मिळून लढला पाहिजे, हीच असणारी आमची भूमिका आणि भावना आहे. सत पाच तारखेचा जो मोर्चा आहे हा निघणारच नाहीये, कारण त्याआधी सरकार हा निर्णय रद्द करेल. मात्र पाच तारखेला मोर्चा निघावा आणि या मराठी संवर्धनाकरता आपण कटिबद्ध आहोत हा संकल्प घेण्याकरता आता हा मोर्चा निघावा, असा देखील माझा संभाव्य परिस्थितीच्या अनुषंगानं विनम्रतेने या ठिकाणी हा माझा प्रस्ताव आहे. भाषा हिंदी, मराठी, तीन भाषा, चार भाषा आणि कुठलाच गोंधळ आपण घालत नाहीये. स्पष्ट स्वरूपात आपली डोळ्यासमोरची परिस्थिती आहे आणि आपत्ती जरूर आहे. या आपत्तीला आपण इष्ट कसं करू शकतो हे एक आव्हान आहे. आणि माझं या कृती समितीला विनम्र निवेदन आहे, विनम्र त्यांना अनुरोध आहे की आता पुढच्या काळात ही आपत्ती इष्ट म्हणून जे तयार झालेला माहोल आहे हा आपल्याला पुढे घेऊन गेला पाहिजे. आणि पुढे घेऊन जाण्याची अनेक कारण आहेत. मराठी शाळा बंद पडत आहेत, सरकारी शाळा बंद पडत आहेत. एक कॉन्व्हेंट नावाचा एक खुळखुळा हा आता तालुक्यात खेडोपाड्यात सुरू झालेला आहे. तिथे काय शिकवलं जातं, नाही शिकवलं जातं, पिवळ्या रंगाची एक बस येते, पोरं कोंबतात आणि घेऊन जातात, वारीमाप फी घेतात आणि आपली शाळा रोडत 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 आता ही चाललेली आहे. तिला गुटगुटीत कसं करता येईल आणि हा जो खेळ खंडोबा जो कॉन्व्हेंटच्या नावावर एक रचला जातो, ज्याच्याकडे आपलं खरोखर लक्ष नाही, त्यात नेमकं काय चाललंय, त्यात नेमके किती टक्के विद्यार्थी शिकवतात शिकतात हे आपल्याला तपासायची गरज आहे. कारण कायम विनाअधीन राजधानीचं आणि तुम्ही चालवा, ग्रँट नाही देणार, काय नाही देणार नावावर एक खिरापत वाटण्याचं एक पाप हे सर्वच राजकीय पक्षातून जे झालेलं आहे, त्यामध्ये जे नियंत्रण नावाचा जो शब्द आहे तो विनोद अनादासोबत हा देखील कुठेतरी विरला आहे. त्यामुळे नेमकं मुलं काय शिकतात आहे आणि कसे शिकतात आहे या संदर्भात देखील आपल्याला पुढे काम करण्याची आवश्यकता आहे. हे या इष्ट आपत्तीच्या अनुषंगाने आपण म्हटलं पाहिजे. नाहीतर केवळ हिंदी ती तर आहेच चुकीची आणि ती रद्द करून राहणारच आहोत आपण. त्यात कुठलाही वाद नाही. ही आणि ही रद्द करून ठेवल्याशिवाय आपण स्वस्थ बसणार नाही. हा मराठी माणसांचा सगळ्यांचा संकल्प आहे. तो जिथे पोहोचायचा तिथे तो पोहोचलेला आहे. त्यामुळे त्या रेखावांनी किती पण रेघोट्या मार भूमिका स्वीकारली तरी ते काही शक्य होणार नाही. त्यामुळे तो आपला हा आपला हा आवाज मराठी माणूस एकदा पेटला, एकदा नाडला, एकदा नडला की तो कोणाचंच ऐकत नाही. त्यामुळे आता माझी सटकली. इथपर्यंत आता आपण हा संघर्ष तिथपर्यंत नेऊन ठेवलेला आहे. त्यामुळे याच्यावर या आपत्तीच्या अनुषंगानं आपण काय काय करू शकतो. एका वर्षामध्ये आठ हजार आठ हजार सहाशे सत्तर घड्याळी तास असतात. या या एकूण चोवीस गुणिला तीनशे पासष्ट मध्ये आठ हजार सातशे साठ तासांमध्ये शाळा किती तास चालली पाहिजे? त्या शाळा चालत असेल जर सातशे तासच जर शाळा चालत असेल, आठशे तासच जर चालत असेल, त्यात तुम्ही काय काय ठोसणार? याचंही ऑडिट करण्याची कुठेतरी आवश्यकता आहे. आणि या सर्व ऑडिटच्या अनुषंगानं शाळेतली मुलं कमी का होतात आहे, संख्या का रोडवते, शिक्षक भरती का होत नाही, याही सर्व प्रश्नांचा आगामी काळात विचार करावा ही एक अपेक्षा या निमित्ताने या ठिकाणी मी व्यक्त करतो. आणि ती करत असताना आपण जे सर्व मुद्दे मांडले त्या अनुषंगाने आपण चर्चेला आले होते तेव्हा देखील मी आपल्याला या संदर्भामध्ये समर्थन दर्शवलं होतं. राजकीय पक्षाचा कार्यकर्ता या नात्याने राजकीय पक्ष म्हणून देखील मी आपल्याला या सर्व आपल्या भूमिकेच्या अनुषंगाने मी सहमती दर्शवली होती. आता दुसरा जो प्रश्न विचारतात, तुम्ही राष्ट्रीय काँग्रेसचे आणि काँग्रेस पक्षाचे असून तुम्ही हा या हिंदीच्या सक्तीला विरोध कसा करता? एका ठिकाणी तर मला हे विचारलं की बघा बरं बघा बरं पुढे बिहारच्या निवडणूक आहे, तुम्ही तुमच्या भूमिकेवर काय तो घुमजाव करणार आहे का ते बघा. एप्रिल महिन्यात ते विचारलं. अहो ही जी भूमिका आहे ही काँग्रेस पक्षाचीच भूमिका आहे असंही म्हटलं तर मी ते चुकीचं करणार नाही. चुकीचं नव्हे तर ते बरोबरच आहे, कारण भाषावार प्रांतरचनाचा एक संघर्ष झाला, एक लढा झाला आणि त्या त्या ठिकाणच्या त्या त्या भाषा ज्या आहेत यानुसार आता भाषावर प्रांतरचना ही झाली आणि त्या ठिकाणची भाषा जी आहे ती जगली पाहिजे, जगली पाहिजे, किंबहुना त्याचं संवर्धन झालं पाहिजे. म्हणून पंडित जवाहरलाल नेहरूंनी साहित्य अकादमी पासून तर थेट दिल्लीतल्या साहित्य अकादमी पासून तर आपल्या राज्याला याची स्वायत्तता आधीच ही दिलेली आहे आणि भूमिका स्पष्ट आहे.
विविधता में एकता ही भारत की विशेषता हा हिंदीतला जरी शब्द असला तरी हे धोरण राष्ट्रीय पातळीवर काँग्रेसने हे स्वीकारलेलं आहे. आणि या विविधतेमध्ये प्रत्येक भाषा जगली पाहिजे, तगली पाहिजे आणि ती संस्कृती आहे. आणि या भारतामध्ये या विविधतेमध्ये अनेक संस्कृती राहतात. आपण महाराष्ट्र मराठी म्हणून या ठिकाणी एक राहू आणि भारतामध्ये भारत म्हणून एक राहू, ही असणारी जी काँग्रेसची भूमिका आहे त्या काँग्रेसच्याच भूमिकेच्या अनुषंगानं माझं या ठिकाणचं ह्या सहभाग आहे, सक्रिय स्वरूपाचाही आहे. प्रांताध्यक्ष लेख लिहिण्यापर्यंत आणि लेख लिहून आमचा विरोध दर्शवण्यापर्यंत जेव्हा पुढे येतो तेव्हा माझा पक्ष मला मोकळीक देतो. सावंत साहेब, त्यासाठी मला दिल्लीवरून लेख कसा आला हा फोन याचा प्रश्न उपस्थित होत नाही. हे देखील मला विनम्रतेने या ठिकाणी हे सांगितलं पाहिजे, कारण हिंदी ही आठशे वर्ष तुम्ही असं म्हणतात, बरोबर आहे, दीडशे आठशे जे जो असेल तो, मी अभ्यासक नाही. आणि मराठी जी आहे ही तेवीसशे वर्ष जुनी आहे. त्यामुळे ही तेवीसशे वर्ष जुनी जी आपली भाषा आहे त्या भाषेच्या संवर्धनाच्या अनुषंगानं जर आपण बोललो तर कुठेही त्यामध्ये दुमत असण्याचं कुठलंच दूरपर्यंत कारण नाही. आणि आता हा अभिजात भाषेचा दर्जा दिला आणि तेवढा रद्द भागून घ्या, तर त्या संदर्भातही आपल्याला पुढे काम करण्याची आवश्यकता आहे. नाही तर प्रत्येकाच्या खात्यात पंधरा लाख रुपये येणार, दरवर्षी दोन कोटी रोजगार मिळणार, दोन हजार चोवीस पर्यंत प्रत्येकाला घर मिळणार, घर में नल, नल को जल, हे असं सगळं आपण ऐकलेलं आहे. अलीकडच्या काळात जातीवार जनगणना पण जाहीर करण्याचा जो एक आमचा अजेंडा होता आमच्या त्याचा, तोही त्यांनी लागू केलेला आहे. मात्र तारीख त्याची कोणची आहे हे काही सांगितलेलं, तसं हा दर्जा तर आपल्याला दिलाच. आपण आता त्याच्यावर टाळ्या वाजवू, धन्यवाद द्यायला काही हरकत नाही. मात्र त्यासोबत प्रत्येक केंद्रीय विद्यापीठामध्ये मराठी भाषा विभाग सुरू झाला का, तो कधी होणार आहे, प्रत्येक राज्यामध्ये या संदर्भामध्ये आपल्या क्लासिकल लँग्वेज आपली मराठी झाल्यानंतर काय होणार आहे, त्यासाठी आपलं बजेट काय, त्यात तरतुदी काय, याचंही उत्तर आपल्याला अजून मिळालेलं नाही. त्याची मागणी देखील आपल्याला रेटून ठेवण्याची आवश्यकता आहे, असंच या निमित्तानं या ठिकाणी सांगावं असं वाटतं. त्यामुळे पुढारी आणि राजकारण, मंत्रिमंडळ आणि अधिकारी, सरकार निवडून जाणारे जे मंत्री असतात ते असतात सरकार, शासन, आणि अधिकारी असतात ते प्रशासन. घटनेतलं तीनशे अकरावं कलम I S अधिकाऱ्यांनी काय करावं आणि मंत्र्यांनी काय करावं हे स्पष्ट झालंय. आता हे तीनशे अकरावं कलम गुंडाळून ठेवलं आणि आता अधिकारी सांगतात आणि मंत्री मान हलवतात. ही दुर्दैवी ही मराठी बाणाला न शोभणारी एक परिस्थिती निर्माण झाली आहे, ती आपोआप झालेली नाही. या संदर्भात हिंदी, हिंदू आणि हिंदू राष्ट्र या संकल्पनेला देखील आमचा काँग्रेसचा खूप मोठा विरोध आहे. आणि यामध्ये हिंदू होण्याकरता हिंदीच बोलावी लागेल, ही कुठून हा हिंदू धर्म कुठून आला?
त्यामुळे मराठी माणूस हा हिंदू असू शकत नाही. आमचं संत साहित्य जे आहे ते काय अध्यात्म आणि हिंदू याचा भाग नाही. शिवशाहू फुले आंबेडकर नावानं आमची जी चळवळ उभारतो ती नाही का? आमच्या बोली भाषा या मराठी इथल्या ज्या बोली भाषा आहेत हिंदुत्वात बसत नाही का? त्यामुळे जे हिंदुत्व आपल्याला आध्यात्मिक परंपरेने मिळालंय त्यामध्ये सर्वांचा आदर सांगितलेला आहे, विविधतेचा आदर सांगितलेला आहे. यांचा जो हिंदुत्व आहे हे फक्त हिंदी बोला आणि नमस्ते सदा वत्सल्य मातृभूमी म्हणा इतकं जे संकुचित करून ठेवलंय त्याचा देखील पुरजोर या ठिकाणी आम्ही धिक्कार करतो आणि त्या अनुषंगाने पण आपल्याला सतर्क राहण्याची आवश्यकता आहे. आपण एकमेकांचा आदर ठेवू शकतो. शेवटी एवढं एवढं सांगतो की बावीस भाषा आहे आणि मला असं वाटतं बावीसच्या वर बावीस मध्ये हिंदी नाहीये, हिंदी पण त्यातच आहे.
एक
हिंदी अधिक एकवीस मधात सर्वात शेवटी सिंधी भाषा त्यात बावीसावी ऍड झालेली आहे. या सगळ्या भावाभावांसारख्या निर्णित गुण्या गोविंदाने राहायला काय हरकत आहे? मात्र जर यांच्यात भांडणं लावले नाही, पोलरायझेशन जर झालं नाही आणि ह्या जर भांडल्या नाही तर आम्हाला निवडून कोण देणार? म्हणून जर लढवल्या जात असेल आणि याही मध्ये हिंदी सक्तीमध्ये हिंदी मराठी भारत पाकिस्तान सारखी मॅच लावण्याची शक्यता आहे. आपण त्यापासून सतर्क राहिलं पाहिजे. हिंदीच्या संदर्भामध्ये सगळी बॉलिवूडच आपल्या जवळ आहे महाराष्ट्रात आणि हिंदीवर आक्षेप असतात, बॉलिवूडच कशाला चालू आहे? पण बॉलिवूड महाराष्ट्रात आहे, बॉलिवूडमध्ये इथून सर्व होतं, या संदर्भात आपली कुठली हरकत आणि आक्षेप असण्याचं काही कारण नाही. त्यामुळे हाही सामना त्या संवर्गामध्ये लावण्याची शक्यता नाकारता येत नाही. लॉंग टर्म मध्ये या देशामध्ये गायपट्टा आपल्या महाराष्ट्राचा बनवायचा हा ही स्ट्रॅटर्जी आहे. आणि गायपट्टा बंद असताना पवारसाहेब आपण बोलले आणि थांबले की द्रविड, मात्र हा गायपट्टा होत असताना जर खाली जायला लागलो आणि द्रविड विरुद्ध हिंदी गायपट्टा अशी जर लढाई झाली तर भारताचे दोन तुकडे पडण्याच्याही अनुषंगाने ही लढाई पुढे जाऊ शकते. आणि त्यामध्ये जे आर्थिक केंद्र आहे चेन्नई, हैदराबाद, बंगलोर आणि मुंबई आपण जोड जोडली तर साऊथला, दक्षिणेला हे आर्थिक राजधानी आहेत आणि अशा वेळेस एक वेगळीच अराजकता बघायला मिळेल. त्यामुळे याच्याशी छेडछाडी ही करू नये, हा एक शहाणपणाचा देखील एक सल्ला आणि सूचना या ठिकाणी द्यावीशी वाटते. सत्य शेवटी एवढंच सांगू इच्छितो, आत्मप्रौढीचा भाग आहे म्हणून नाही, माझेही मुलं हे मराठी शाळेत शिकलेले आहेत. माझा मुलगा नगरपालिकेच्या अंगणवाडीत हा शिकलेला आहे. सहा वर्षापर्यंत त्याच्या हातात पेन लेखन दिलेली नाही. मुलगी बालक मंदिरात गेलेली आहे आणि हे मुलं मराठीत शिकून, कारण त्यांना स्वप्न मराठीतच पडतात. मी मराठीतच विचार करतो, मग हिंदीत बोलतो, आवश्यकता असेल तिथे इंग्लिशमध्ये बोलतो. माझा विचार करण्याचं जे सॉफ्टवेअर आहे ते मराठी आहे. मला स्वप्न काही हिब्रू भाषेत काही पडत नाही, मी कशाला हिब्रू भाषा शिकू? त्यामुळे जी सॉफ्टवेअर जे आहे तो अधिकाराने हे पुढे जावं, एवढं साधं सुधं सरळ हे गणित फडणवीसांना समजू नये. ते खोटेंद्र जे म्हटले ते एक मराठीतला खोटेंद्र आहे आणि हिंदीतला खोटेंद्र आहे.
पण ते समजून आहे एवढं हे सरळ नाही, कारण लॉंग टर्म स्ट्रॅटजी ही त्यांच्या अजेंड्याची आहे, बंच ऑफ थॉटची आहे आणि शॉर्ट टर्म मध्ये येणाऱ्या महानगरपालिकांच्या सर्व निवडणुकीत फायदा घेता येऊ शकतो का, पॉलिटिकल अजेंडा यापासून पण अवेअर असलं पाहिजे. आज माझी मुलं मराठी शाळेत आणि कॉन्व्हेंट म्हणजे अंगणवाडीत जाऊ नये, दोघंही इंटरनॅशनल डिग्री त्यांनी ते स्कॉलरशिप मधून त्या घेतलेलं आहे. त्यामुळे तात्पर्य सांगण्याचं हा प्रवृत्तीचा भाग नाही की मराठी शिकला नाही तो विकास करणार नाही, तो पुढे जात नाही. शेवटी नावाची स्कॉलरशिप मुलीला मिळाली, ती लंडन स्कूलमध्ये पब्लिक हेल्थमध्ये पोस्ट ग्रॅज्युएशन त्या ठिकाणी करत आहे. मुलगा ॲग्रो बिझनेस मॅनेजमेंटमध्ये तो नेदरलँडच्या वेल्थ युनिव्हर्सिटी मधला गोल्ड मेडलिस्ट आहे. त्यामुळे अंगणवाडीत गेलेल्या मुलांना त्यांचा याचा संबंध नाही. त्यामुळे विकासाच्या गप्पा मारणाऱ्यांनी असं सांगू नये, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि या ज्या सगळ्या मागण्या, या सगळ्या मागण्यांना मी माझा सहमती दर्शवत असताना फक्त माध्यमांच्या अनुषंगानं जी एक आहे, कारण खोटं बोलू नये, ही बाईट फक्त मराठीतच देऊ आणि हिंदीत देणार नाही. या संदर्भामध्ये फक्त त्या सूचनेचा आपला त्याच्यावर चर्चा करू आणि ही वगळता या इतर ज्या मागण्या यामध्ये राजकीय पक्ष या नात्यानं माझं पूर्ण समर्थन आहे, हे या ठिकाणी जाहीर स्वरूपात सांगतो, थांबतो. धन्यवाद. जय मराठी.